हॅलो नमस्ते सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर शनिवारचा ब्लॉग आहे हा बरं का. आणि मुलांचे डबे वगैरे झाले सगळ्यांचे आणि मग मी माझं देवांची देवपूजा करून घेत होते. म्हणजे जे आता पाणी नाही देवपूजा करायची आपल्याला, फक्त सुकलेली फुलं वगैरे काढून घ्यायचे आणि फक्त दिवाबत्ती करायची असते आपल्याला नऊ दिवस. तरी आता सहावी माळ होती, आता उद्या सातवी माळ आहे, तर उद्याचा पण ब्लॉग सगळ्यांनी पहा. आणि आता मी एकदम शॉर्टमध्ये तुम्हाला ब्लॉग तुमच्याशी शेअर करत आहे. तर देवपूजा कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. रांगोळी मला खूप काढायला आवडते बरं का. तर मी स्वामीसमोर जितकं आवडेल मला इतके छान छान रांगोळ्या काढण्याचा प्रयत्न करत असते. आणि त्यानंतर राहिलेला स्वयंपाक होता माझा. आता मलाही उपवासाचं भाकरी करायची होती, जी आपली वऱ्याची भाकरी असते ती. तर वऱ्याची भाकरी आणि भेंडी केली होती मला. तर स्वयंपाक चालूच होता माझा आणि बाकीचे काम आज दिवसभर चालूच असणार आहे. का तर इतकं मी जास्त शेअर करत नाही बरं का तुमच्या संग, का तर आता मी पण जरा थोडीशी लाईव्ह चालू करते. आणि ज्या ताई दादांना लाईव्हला येता येईल त्यांनी नक्की येत जावा. तर लाईव्ह आपली चालू असती आणि दुपारच्या वेळेस चालू असती. आणि एकदा तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जात जाईल बरं का. आणि माझं कसं टाईमनुसार मी लाईव्हला येत असते, तर तुम्ही सगळ्यांनी येत जावा. आणि चला आता वऱ्याची भाकरी मी तुम्हाला दाखवते. तर मी अशा दोन भाकरी करून ठेवते आणि एकदा जेवण झालं की डायरेक्ट जी दुसरी भाकरी असते ती संध्याकाळच्याला ठेवते. म्हणजे डबल डबल करण्याचा मलाही खूप कंटाळा येतो बरं का, सारखं सारखं तो स्वयंपाक करण्याचा. तर मी दोन भाकरी करून ठेवते. तर आता मी सध्या एक भाकरी आणि भेंडी घेऊन जेवत आहे. आणि तुम्ही पण या उपवासाला फराळाला. तर परीची चालली होती झोप आणि परी शनिवारी शाळेतून आल्यानंतर लगेच झोपते बरं का. आणि मग झोप झाली की मग फ्रेश झाल्यावर काम करत असते आणि अभ्यास पण करत असते. तर मग माझं फराळ वगैरे करून झालं की मी लगेच घरातली जी भांडी वगैरे होती राहिलेली ती भांडी क्लीन करून घेतली. का आता मला शिलाईचं काम करायला सुरुवात करायची आहे. आता कसं झालं आहे सणामुळे आता शिलाईचं काम वाढत राहणार राहणार आहे, त्यामुळे म्हणलं आता पटापट सगळे काम आवरून घ्यायची. तर मी पहिल्यांदा भांडी वगैरे सगळी क्लीन करून घेतली आणि तुम्हाला शेवट दाखवते बघा. भांडी खूप सगळी आवरल्यानंतर किचन किती छान दिसतं. आणि सुरुवातीला स्वयंपाक करण्याच्या अगोदर पण असं वाटतं की पसारा काढूच नाही, पण पसारा झाल्याशिवाय तर भांडी काही क्लीन भांडी तर निघणार नाही, एवढं खरं आहे. तर आणि सगळी भांडी वगैरे झाली. आणि तुम्हाला मांडणी पण माझी दाखवते, जी आपण आता दसऱ्याच्या टायमिंगला क्लीन केली होती, सगळी अशी व्यवस्थित लावून घेतलेली मी आता. तरीसुद्धा म्हणावं असं लावलेलं नाही बरं का अजून, बराचसा पसारा आहे, पण आता हळूहळू एक एक काम करत करत करणार आहे. तर चला आता शिलाई कामासाठी फ फॉलसाठी साड्या आल्या होत्या, भरपूर साड्या होत्या, तर साड्या लावून घेतल्या. आणि बऱ्याचशा साड्या मी पिकोच्या करून दिल्यात बरं का, फॉलच्या जास्त नाही आहेत. पिकोच्या साड्या हे करून दिल्या का तर मलाही जमणार नव्हतं एवढ्या साड्या करायला, मी बऱ्याचशा साड्या पिको फॉल करणार होते. तर चला आजचा ब्लॉग पाहायला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असेल सबस्क्राईब करा.